ना तन से प्यार है, ना धन से प्यार है, ना तन से प्यार है, ना धन से प्यार है, हमें बस अपने वतन से प्यार है, हमें बस अपने वतन से प्यार है. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपणास क्रांतिकारक भगतसिंग यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मेरा एक ही धर्म है, वो है देश की सेवा करना. मेरा एक ही धर्म है और वो है देश की सेवा करना. इनकलाब जिंदाबाद असे म्हणणारे भगतसिंग खरे ज्वलंत देशभक्तीचे प्रतीक आहेत. अशा या भगतसिंगांच्या जीवनातील आपण छानशी गोष्ट ऐकणार आहोत. ऐकूया गोष्ट शहीद भगतसिंगांची. जब जब तिरंगा लहराता है, जब जब तिरंगा लहराता है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है, ए शूरवीरो हमें तुम्हारी याद आती है. असं म्हणतात की मुलांचे पाय पाळण्यात दिसतात, मुलांचे पाय पाळण्यात दिसतात. भगतसिंग हे फक्त तेव्हा 8 वर्षाचे होते. आपल्या घराच्या अंगणात आपल्या मित्रांसोबत खेळत होते. खेळता खेळता त्यांचे लक्ष त्यांच्या काकाच्या हातातल्या बंदुकीकडे गेले. तेव्हा त्यांनी म्हणाले, "चाचाजी, चाचाजी, यह क्या है? इससे क्या होता है?" लहान मुलांना खेळणीतल्या बंदुकीचे आकर्षण होते, पण हे तसले आकर्षण नव्हते बरं का, हा तर एक संकेत होता. मग काका सांगतात, "बेटा भगत, ये तो बंदूक है, इससे गोली चलती है. इसका इस्तेमाल करके हम अंग्रेजों को हिंदुस्तान से दूर भगाने वाले हैं. मगर अभी तू छोटा है, पढ़ाई कर, पढ़ाई." या चार दोन वाक्यांचा छोट्या भगतवर एवढा परिणाम झाला की याच बंदुकीचा वापर करून आपल्याला इंग्रजांना हिंदुस्थानाबाहेर पाठवून द्यायचे आहे, हिंदुस्थानाबाहेर पाठवून द्यायचे आहे. हे अशा एकाच विचाराने तो सर्वत्र वावरू लागला. अशा एका दिवशी छोटा भगत काकांसोबत शेतात गेला होता. काका तिथे आंब्यांच्या रोपांची लागवड करीत होते. हे आंब्यांच्या रोपांची लागवड करीत होते तेव्हा त्यांनी विचारले, "चाचाजी, चाचाजी, यह क्या कर रहे हो?" काकांनी सांगितले, "बेटा, मैं तो आम के पेड़ लगा रहा हूँ. इसमें बहुत सारे आम आएंगे और हम सब बांट कर खाएंगे." हे ऐकताच छोटा भगत घराकडे पळत गेला. घरातून काकाची बंदूक घेऊन आला. जागोजागी जागोजागी खड्डे खोदू लागला. काकांना आश्चर्य वाटू लागले. एवढ्या उत्साहाने भगत खड्डे खोदू लागला असा प्रश्न त्यांना पडला. त्यांनी भगतला विचारले, "बेटा भगत, यह तुम क्या कर रहे हो?" तेव्हा भगतनी सांगितले, "चाचा जी, मैं तो खड्डे खोद रहा हूँ. इसमें बंदूक की फसल उगाऊंगा और ये बंदूक सबको बांटकर हम सब मिलकर हिंदुस्तान को अंग्रेजों से मुक्त कराएंगे." मित्रांनो, मला आश्चर्य वाटते की 8 वर्षाचा मुलगा खाऊ खायची सोडून, खेळणी खेळायची सोडून आपल्या स्वतंत्र देशाची भाषा करतो आणि काही दिवसातच बंदुकीची शेती करून पाहणारा हा भगत क्रांतिकारी चळवळीचा आधारस्तंभ बनतो, क्रांतिकारक आधारस्तंभ बनतो आणि "यहाँ से चले जाओ वरना गोली खाओ" असा ठणकावून सांगतो. मित्रांनो, भगतसिंग हे फक्त 21 वर्ष जगले. आपल्या स्वातंत्र्य देशासाठी बलिदान दिले, फासावर चढले, फासावर चढले.
जाता जाता एवढेच म्हणावंसं वाटतं की, जाता जाता एवढेच म्हणावंसं वाटतं की भगतसिंग था नाम उसका, भगतसिंग था नाम उसका, मुख सूरज से भी था प्यारा, मुख सूरज से भी था प्यारा, तेज झलकता था मुखमंडल पर, तेज झलकता था मुखमंडल पर, भारत माँ का था वो राज दुलारा, भारत माँ का था वो राज दुलारा. एवढं बोलून मी माझे प्रसंग संपवते. जय हिंद, जय भारत.